विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा चाळीस अंशावर पोहोचल्याने राज्यात उष्णतेच्या लाटेसदृश स्थिती निर्माण झाली आहे. येत्या सात ते नऊ एप्रिल दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. शुक्रवारी विदर्भ आणि मराठवाड्यात बहुतेक ठिकाणी कमाल तापमान चाळीस अंशावर नोंदलं गेलंय. सोलापूर इथे राज्यात सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तापमानाची ही स्थिती आणखी एक ते दोन दिवस कायम राहण्याची शक्यता असून त्यानंतर विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात सात ते नऊ एप्रिल दरम्यान विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यातील प्रमुख शहरातील कमाल तापमान पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोलापूर त्रेचाळीस पूर्णांक एक, चंद्रपूर बेचाळीस पूर्णांक चार, वर्धा बेचाळीस पूर्णांक एक, ब्रह्मपुरी बेचाळीस, यवतमाळ बेचाळीस, अकोला एक्केचाळीस पूर्णांक आठ, बीड एक्केचाळीस पूर्णांक पाच, परभणी एक्केचाळीस पूर्णांक चार, नागपूर एक्केचाळीस पूर्णांक चार, सांगली एक्केचाळीस, मालेगाव चाळीस पूर्णांक आठ, अमरावती चाळीस पूर्णांक सहा, धाराशिव चाळीस पूर्णांक सहा, गोंदिया चाळीस पूर्णांक तीन, कोल्हापूर चाळीस पूर्णांक दोन. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.